हम लोग एक डेवलपिंग कंट्री है, तो Singapore से काफ़ी इंस्पिरेशन मिलती है कि कहाँ पे हम इम्प्रूव कर सकते हैं. यहाँ के स्टूडेंट्स जैसे बहुत
Singapore is the developing country and yet it is developed also.
तो हमेशा अक्सर ये कहा जाता है कि हमारे यहाँ बहुत पॉपुलेशन है जो कंट्रोल नहीं होती.
बाकीच्या कंट्रीमध्ये जे खूप स्टँडर्ड्स असतात ते कसे असतात.
नमस्कार, मी Manoj Bhoyar शब्द परिवारच्या या नवव्या विश्व साहित्य संमेलनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि शब्द परिवारातल्या यंगिस्तान टीम सोबत मी संवाद साधणार आहे Singapore इथल्या या आमच्या व्हॅल्यू थॉम्सन या हॉटेलच्या टेरेसवरती. माझ्यासोबत Suhani Rana आहेत, नवी दिल्लीमध्ये ते राहतात, काम करतात आणि Anjali Khode आहेत. यासोबतच Sakshi Dambhare सुद्धा आहेत. या तीन मुली, ती 11वीमध्ये आहे अंजली सायन्सला आणि Suhani Rana आणि Sakshi Dambhare या दोन्ही IIM Rohtak त्यांनी केलेलं आहे. आता त्या मुंबईमध्ये जॉब करतात. ती उत्तराखंडची आहे, ही मुंबईची आहे आणि ही परभणीची आहे. म्हणजे परिचय या हिंगोली, अहमदनगर, सॉरी. तर हा परिचय याच्यासाठी दिलाय की तुम्हाला लोकेशन्स कळेल तर मग तुम्हाला Singapore शी तुलना करताना त्या काय बोलतात नेमकं तेही कळू शकेल. मैं आपसे जानना चाहता हूँ कि आपने एक रोहतक देखा, उत्तराखंड देखा, दिल्ली और मुंबई भी देखी और अब Singapore, तो क्या ऐसा आपको एहसास होता है कि भारत में कहीं कमी है एजुकेशन में, टूरिज्म में या एंटायर कल्चर में?
डेफिनेटली कमी तो नहीं, बट हम लोग एक डेवलपिंग कंट्री है, तो Singapore से काफ़ी इंस्पिरेशन मिलती है कि कहाँ पे हम इम्प्रूव कर सकते हैं. यहाँ के स्टूडेंट्स जैसे बहुत इंडिपेंडेंट हैं, जो कि खुद ही सब कुछ, हम देखते हैं कि लोग, बच्चे सारे के सारे ग्रुप में जाके खुद ही घूम रहे हैं एंड सारा कुछ अपने आप ही कर रहे हैं. वेर इन हमारे इंडिया में this is very rare to see, बहुत कम देखने को मिलता है. तो इंस्पिरेशन है Singapore आके कि हम कैसे बेटर हो सकते हैं, कैसे हम क्लीन रख सकते हैं, खुद अपने आप रिस्पॉन्सिबल होके अपने भारत को साफ कर सकते हैं.
तुझ्यापेक्षा खूपच अत्यंत कमी वयातले, म्हणजे तू 11 स्टँडर्डला आहे, ते फिफ्थ, सिक्स, सेवन चायनामधनं आपल्या हॉटेलमध्ये राहणारी खूप मुलं होती, म्हणजे जी शाळेतून ट्रिपसाठी आली होती, त्यांना बघून तुला काय वाटलं?
So first of all, good morning everyone. And I'm very sorry that I can't talk in Marathi just because I can't express my thoughts in Marathi, and I have very lack of word knowledge in Marathi. So because I'm CBSE fellow, so I'm going to talk in English. So as he said, there were many students in the trip of school trip in this hotel, and the way I see them is they are staying together, they are united, and they're seeing the trips. I think they are very normal in our India also, because my school trip has gone to Gujarat 1 month back, and we were also so together, united, and staying in hotel very responsibly.
And very disciplined and with very good group, and we have seen very nice Gujarat and everything. So I really think that there is not much better. It is like same over here and in India also.
टेक्नॉलॉजीच्या बाबतीत आपण पाहिलं की खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे काल मला एक चीनमधला एक मुलगा भेटला, तर आमची मैत्री झाली. तर तो म्हणाला की बीजिंगपेक्षा सुद्धा Singapore मॅच होऊ शकत नाही. बीजिंग ही पॉलिटिकल फंक्शन चालणारी सिटी आहे आणि इथे इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठं आहे आणि चीन खूप प्रगत राष्ट्र आहे असं आपण म्हणतो भारतापेक्षा सुद्धा. पण आपण कुठे कमी पडतो? म्हणजे भारतामध्ये इंडिया IIM हे खूप अत्यंत मॅनेजमेंटमध्ये खूप टॉपची इन्स्टिट्यूट समजली जाते. तर काहीतरी डोक्यामध्ये विचार आला असेल की मुळात असं मला काही म्हणायचं नाही की भारत खूप लॅक आहे किंवा भारत खूप कमी आहे. आपल्याकडे जे हेरिटेज आहे, आपल्याकडे जो वारसा आहे तो खूप मोठा आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला हे मान्य करावं लागेल की आपण खूप मागे आहोत आणि आपल्यामध्ये खूप काही डिफिशियन्सीज आहेत, म्हणजे कमतरता आहेत. प्लीज.
तर मी L&Tमध्ये काम करते, L&T technology services. तर मला टेक्नॉलॉजीबद्दल खूप माहीत असतं नेहमी, कारण माझा जॉबच आहे तो. तर आमचा सगळ्यात मोठा क्लायंट, तुम्हाला वाटत असेल की मी इंडियात काम करते तर आणि L&T पण इंडियाचीच कंपनी आहे, तर इंडिया आहे, पण सगळ्यात मोठा क्लायंट आमचा Singapore आहे. तर Singapore मध्ये म्हणजे क्लिअरली खूप जास्त टेक्नॉलॉजी वापरल्या जाते, त्यांच्या म्हणजे त्यांचं खूप जास्त इन्व्हेस्टमेंट असतं त्यात आणि इकडचे लोक पण खूप इझिली त्याला समजून घेतात. इंडियामध्ये टेक्नॉलॉजी आहे, पण ती इतकी ओपन सगळ्या लोकांना माहीत नाही आहे. खूप जागे टेक्नॉलॉजी खूप खूप सारी खूप कॉम्प्लेक्स टेक्नॉलॉजी वापरल्या जाते, पण आपण नॉर्मल लोकांना ती दिसतच नाही, कारण ती एवढी सिस्टममध्ये आतमध्ये घुसलेली असते. पण आता जसं तुम्हा लोकांना इतकं खूप टेक्नॉलॉजीबद्दल इंटरेस्टही नसतो की म्हणजे आता जसं मला माहिती आहे की लिफ्टमध्ये कोणती टेक्नॉलॉजी वापरल्या जाते, पण नॉर्मल लोकांना त्यात इंटरेस्ट नसतो. पण आता जे माझे कॉलिग्ज आहे, जे MBA करून आले, जे टेक्नॉलॉजी बॅकग्राऊंडचेही नाही आहे, आम्हाला सगळ्यांना त्यात खूप इंटरेस्ट आहे. तर आणि आम्हाला ते कळतंही, कारण आमचं एज्युकेशन पण जास्त होतं. नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्यावर सगळ्यांना नवीन नवीन मध्ये इंटरेस्ट येतो.
हां,
AI वगैरे आता सगळ्यांनाच कळतं. ते जरी आता इंडियाच्या एज्ड पॉप्युलेशनला इतकं नसेल कळत, तरी जी आता येईल पॉप्युलेशन ती खूप त्याच्यात प्रगतीच करेल. सगळ्यांना सगळं माहीत राहील, सगळ्यांना टेक्नॉलॉजीबद्दल आता पुढे जाऊन म्हणजे सगळे त्याला यूज करणं तर शिकतीलच. तर इंडिया हळूहळू तिथे येईलच, कारण की आता जी जनरेशन आहे ती खूप टेक सॅव्हीच आहे.
तर टेक्नॉलॉजीमध्ये आपण काही मागे राहणार नाही. आपल्याकडेच सगळ्यात जास्त इंजिनियर्स आहे, आपल्याकडेच सगळ्यात जास्त इंजिनिअरिंगची नॉलेज आहे, एक्सपर्टीज आहे. पण इंडियामध्ये काही नवीन डेव्हलप नाही होत, कारण डेव्हलप फक्त बाहेरच्या कंट्रीज करतात. Singapore झालं, अमेरिका झालं. तर इंडियामध्ये आपल्याला डेव्हलप करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपली आता जी येणारी पॉप्युलेशन आहे तीच करू शकते.
ही गोष्ट खरी आहे की सिलिकॉन व्हॅली असेल, अमेरिका, प्रगत राष्ट्रांमध्ये, डेव्हलप कंट्रीजमध्ये सुद्धा भारतीय ब्रेन खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हा.
Whether it is from Kerala, Tamil Nadu, Maharashtra आणि बिझनेस कम्युनिटी पण गुजरातची खूप पटेल्स आणि हे खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या देशांमध्ये आहे. कॅनडामध्ये सुद्धा आपण पाहिलं की पंजाबी लोकांचे मोठमोठे भव्य रेस्टॉरंट्स आहेत. सो मला एक आणखी खूप महत्त्वाचा मुद्दा है कि जब हम डेवलप कंट्रीज के साथ में कंपेयर करते हैं, तो हमेशा अक्सर ये कहा जाता है कि हमारे यहाँ बहुत पॉपुलेशन है जो कंट्रोल नहीं होती. तो जब आपके मन में आता है कि population is the biggest hurdle?
इस स्टेज पे पॉपुलेशन कंट्रोल करना तो we can't really ignore कि बहुत ज़्यादा हो रहा है, एंड टू the point कि India is a very resourceful country, still हमारे रिसोर्सेज कम पड़ रहे हैं because population ही बहुत ज़्यादा हो रहा है. बट बहुत सारी डेवलप्ड कंट्रीज है जो बहुत बड़ा स्पेस रखती है, बट पॉपुलेशन उनके पास नहीं है, तो इतना डेवलपमेंट का क्या ही फ़ायदा है कि आप पूरा डेवलप कर दो कंट्री को, बिल्कुल टेक्नोलॉजी बना दो, बट लोग ही नहीं है और लोग आगे बढ़ना भी नहीं चाहते हैं और अपनी generation.
Are you talking about Singapore?
Not just Singapore, even Korea, Japan, they have the lowest population and they are the most developed country to the point कि वो अर्थ से भी डिफरेंट ही चल रहे हैं. जापान में तो सब कुछ ही उनके गटर्स में फिशेस तैर रही हैं, उनके reusable waters are reused, sink से वाटर फ्लश में जा रहा है. The technology is exceptional to the point हम लोग कंफ्यूज हो जाएंगे एज अ यूथ कि क्या चल रहा है उस कंट्री में, but people are not ready to repopulate, तो फिर क्या फायदा है इतना कुछ करने का?
यहाँ थोड़ा सा रोकता हूँ. Yesterday I met my classmate who is working at Bank of America here in Singapore. तो लिविंग मैरिज रिलेशनशिप्स का प्रमाण यहाँ बहुत बढ़ रहा है, राइट? तो गवर्नमेंट चाहती है यहाँ कि उन्होंने अगर शादी कर ली तो उनको प्रायोरिटी पे यहाँ एक हाउसिंग बोर्ड है, the Singapore housing board. तो लिस्ट में नाम लॉटरी निकलती है, जैसे Maharashtra में या कहीं होती है, आप सबको पता होगा. तो यहाँ अगर how you see this type of culture, the increasing culture in the Singapore, what's your view basically?
For the live in part, ये तो पर्सनल चॉइस है लोगों की, उस पे तो हम कुछ
हाँ, जस्ट क्या रीज़न होता होगा कि जैसे हमारे यहाँ एक कल्चर है, फैमिली कल्चर, तो उसको थोड़ा थोड़ा बहुत हमारे यहाँ परसेंटेज इंडिया में उतना नहीं है, यहाँ ज़्यादा बढ़ रहा है.
हाँ, मेरे कल्चर में भी ऐसा ही है कि marriage is the next step, पर as a youth, young person, अभी हमारे सारे टेलीविज़न शोज़ में भी हम देखते हैं कि लिव इन बहुत ही ज़्यादा कॉमन चीज़ है और ये तो सबको ही सभी कर रहे हैं फॉरेन कंट्रीज़ में, तो देखा देखी में ही वो चीज़ अपने कल्चर में भी इनकलकेट हो जाती है। तो वही मेरा व्यू है कि ये सब चीज़ें हमारे इंडियन कल्चर में at this point of time तो नहीं एक्सेप्टेड है, बट अगर कोई कर रहा है तो उनका वो पर्सनल लाइफ choice है, उस पर हमारा कोई से नहीं है, वो जो करना चाहते हैं उनका।
Right, fine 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 fine. भारतामध्ये आपण पाहिलं की खूप ठिकाणी तू फिरली असेल, असं भारतामध्ये तू पाहिलं असेल की खूप ठिकाणी फिरली आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की इथे आपला कोकण जो एरियात फिरली आहेस, कोकणामध्ये गेली असेल. गोव्याचा साऊथ भाग खूप चांगला आहे, नॉर्थ भाग अजिबात तितकासा चांगला नाही आहे. पण गोव्यातला काही भाग असा आहे की जो गोव्याचं खूप कौतुक होतं, पण केरळमध्ये सुद्धा, सॉरी, याला कोकणामध्ये सुद्धा खूप अशा गोष्टी आहे ज्या डेव्हलपच झाल्या नाहीत त्या अर्थानं. पण टुरिझम, भारताचा टुरिझम जिथे फिरले असेल ते आणि इथला टुरिझम, तुला काय फरक वाटला म्हणजे टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून आणि असंही?
So when I see Singapore, I see the construction. Every time I see Singapore, like any spot, I see new building constructing. You know, Singapore is the developing country and yet it is developed also, and it is, green city just because they give priorities to tree and to see like India, we have many cultural places like, many temples, Taj Mahal, many other spots. But the problem is, I think the we are not green city, we are not clean, and we are developing. We are not developing. I'm not saying that we are not developed and all. We are developing, but just because lack of education, the uneducated people, they don't understand the importance of a clean India and green India, developed India. They really throw garbage here and there. They eat something, they put on road, and they really think that it's fine क्योंकि सब कर रहे तो मैं भी करूंगा. And this is so wrong that सब कर रहे तो मैं क्यों करूँ, अगर मैंने नहीं किया तो सब नहीं करेंगे ना. Why you are doing this? हम अपनी ही इंडिया खराब करके ले रहे हैं. We are, it is our loss that we are putting garbage in our, no one has put in a single thing in the roads of Singapore, but we put in India road. And this is so bad just because we have seen this that is developed, so we are not putting, then why we are doing these things in India? I can't understand this all. And to tell about tourism, place is nice, developed, and India is also good, but still we lack in it. We Indian people only lack to develop our India.
Right to P नावाची एक मुवमेंट मुंबईमध्ये चालली होती. म्हणजे आता समजा आपल्याकडे माहिती आहे, आता काही बोलण्याची गरज नाही, आपण कुठेही काही आपण करतो, त्याचा काही नेमका उल्लेख करण्याची गरज नाही, पण तुम्ही समजून घ्या. पण ज्याला नियम पाळायचे आहे त्यांना नियम पाळण्यासाठी डस्टबिन पण उपलब्ध नसते महानगरपालिकेकडून. इथे तुम्ही बघा की Singapore मध्ये म्हणजे प्रत्येक दुकानाच्या समोर एक डस्टबिन होता. म्हणजे माझ्या चालता बोलता समजा मी इथे नाही टाकू शकलो, तुम्ही लगेच मला स्कोप आहे समोर कचरा टाकण्यासाठी. सो काही लोकांना, आपल्यासारख्या लोकांना असं वाटतं की आपण हा कचरा इथेच टाकला पाहिजे, तर ते उपलब्ध नसतं. राईट टू पी, तुम्हाला माझा प्रश्न कळला असेल तर ती पण व्यवस्था नसते आणि त्याच्यामुळे खूपच केऑस आहे मुंबईमध्ये. Singapore हा इतका मोठा देश आहे, म्हणजे शहर पण आहे, म्हणजे आपण म्हणतो ना महानगरपालिका पण आहे, हे मुख्यमंत्री पण इथलाच आहे आणि राष्ट्रपती, एकत्र सगळ्या गोष्टी चालत असतात. काय जनरली पॉलिटिकल will कमी आहे आपल्याकडे. Mumbai is a international city, financial capital of India, खूप पॉप्युलेशन आहे, तर इथे सुद्धा चार भाषांचे लोक राहतात. आपण काल बघितलं की अरबी स्कूल पण आपण पाहिलेली आहे, पण कोणी फार काही आगाऊपणा करत नाही. प्रत्येकाला आपला धर्म त्या कंट्रोल पोझिशनमध्ये टिकवण्याचा, जोपासण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि आपल्याकडे सुद्धा उत्तर भारतीय राहतात, बिहारी राहतात, खूप वेगवेगळ्या धर्माचे राहतात. आपल्याकडे तमिलियन्स आहेत, आपल्याकडे धारावीमध्ये साऊथ इंडियन मोठ्या प्रमाणात राहतात, आपल्याकडे पंजाबी कॅम्प आहे, याला तुम्ही जिथे पवई आणि त्या विक्रोळी त्या भागामध्ये, भांडूपमध्ये, इथे सायन भागामध्ये कुठला ख्रिश्चन्स तर आहेतच, इथे खूप मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत. राईट. हो.
तर मी आधी ह्याच्याबद्दल बोलेल की the being moment काय होतं ते. तर मला असं वाटतं की मुंबईमध्ये खूप लोक खूप शिक्षित आहे आणि ते लोक अशा याच्यात काही जास्त पडत नसतील, पण तिथे खूप गरीब लोक पण राहतात जे खूप आधीपासून राहतात, तिथे धारावीमध्ये राहतात. त्यांना कळत असेल पण त्यांना सवयच आहे ती. तर त्याच्यात आता मला वाटतं की पॉलिटिकल विमपेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे की त्यांच्यापर्यंत हे कम्युनिकेट केलं पाहिजे की हे चूक आहे, बाकी कंट्रीजमध्ये असं नाही होत. कारण तिथे सगळे लोक जे राहतात ते TV वगैरे बघत असतील, पण आपल्या इंडियन TV shows वगैरे मध्ये एवढं काही ते कळत नाही की US मध्ये कसे राहतात किंवा बाकीच्या कंट्रीमध्ये जे खूप स्टँडर्ड्स असतात ते कसे असतात. आयडियाच नाही आहे, तर त्यांना असं वाटतं की म्हणजे जसं आहे तसं आहे. आणि मग रूल्सही इतके स्ट्रिक्ट नाही आहे, पण रूल्स स्ट्रिक्ट करण्याच्या आधी मला वाटतं त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोचली पाहिजे की जे आहे ते चूक आहे. त्यांना इतकं कळायला लागलं की मग ते फॉलो करतील. आणि इंडियामध्ये असं खूप पॉप्युलेशन असल्यामुळे आपण खूप लोकांना 50%लाही कंट्रोल करू शकलो तरी बाकीचे जे आहे ते जसं आहे तसंच ते जगतील आपलं. ते काही आपल्या म्हणजे आपण त्यांना आधी मला असं वाटतं की एज्युकेट करणं जास्त इम्पॉर्टंट आहे स्ट्रिक्टर रूल्सपेक्षा. मगच त्यांना त्याचा फायदाही कळेल की का बरं असं आपण करत आहे. यानंतर कल्चर बद्दल बोलते की इंडियामध्ये मला असं वाटत नाही की मुंबईमध्ये तरी की तिथे तर खूपच कल्चरल पॉटच आहे तो, मिक्सिंग आहेच कल्चर्सची. तर तिथे काही खूप असं मला जाणवलं नाही की तिथे की डिस्क्रिमिनेशन होत आहे कोणत्या एका कल्चरच्या विरुद्ध किंवा काही. तर त्यात तर मला काही खूप एक्सपिरियन्स नाही आहे, कारण मी IIM रोहतकमध्ये होती, तिथे पण सगळ्या देशातल्या कोपऱ्या कोपऱ्यातले लोक आले होते. आमच्या कॉलेजमध्येही काही असं झालेलं नाही, पण हे होत असेल हे मी असं नाही म्हणत आहे की ते कुठेच नसेल होत, पण याबद्दल काही मी खूप बोलू नाही शकणार.
ओके,
मनोज दादाच्या हाताने दे बाकी प्रश्न.
काय काय प्रश्न आहे?
As we know, all the biggest companies of the world like Microsoft and Google, they have the CEOs, they are Indians, as Satya Nadella. I just want to ask you, all of you, that why the cream of our India youngster, they want to take the job in abroad. Why don't they want to serve our India? Please.
To answer this question, even the company I work at, their CEO is an Indian. So it's a very proud thing that a lot of CEOs are Indians. But even my brother is a scientist, and a lot of scientists go to US because they are not properly paid. Here in India, the major issue that comes in, किसी को बाहर जाके कुछ फन नहीं होता है. मैं वेजिटेरियन Singapore में आई हूँ, मुझे यहाँ इंडियन फूड मिल रहा है, I am very happy because मुझे इंडियन फूड मिल रहा है. अपने कल्चर के पास रहना is the best thing, अपने माँ बाप के साथ रहना, ये सब वो सब. But at the end of the day पैसा तो कमाना ही है ना, to live a certain life. और आपको आपकी स्किल के लिए प्रॉपरली अप्रिशिएट किया जाए, वो चीज़ बहुत इंपॉर्टेंट है.
धन्यवाद Suhani Rana, Anjali Khode आणि Sakshi Dambhare या तिघांचे खूप वेगवेगळे व्ह्यूज आपल्याला पाहायला मिळाले आणि हे बेस्ट व्ह्यू असू शकतात असं मला एक मुलाखत घेताना खूप जाणवते, कारण हे सगळे खूप हायली एज्युकेटेड आहेत आणि चांगल्या ठिकाणी काम करतात. पुन्हा एकदा शब्द परिवाराचे धन्यवाद, नमस्कार.